जन्मदात्या आईने दिली पोटच्या लेकराची सुपारी. पैठण शहरातील संत ज्ञानेश्वर उद्यानातील नाल्यामध्ये दिनांक सोळा रोजी अमोल लक्ष्मण हजारे वय पस्तीस राहणार नारळा पैठण याचा गार्डनमधील नाल्यातील चिखलामध्ये मृतदेह आढळून आला होता. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहपोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, एकनाथ नागरगोजे, औदुंबर म्हस्के यांनी भेट देऊन प्रथम पंचनामा केला होता. सदरील व्यक्तीच्या गळ्यावर गळफास लावल्याचे निशाण व वैद्यकीय अहवालावरून हा प्रकार घातपाताचा असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. या संदर्भात पैठण पोलीस ठाण्यात मयत अमोलची आई चंद्रकलाबाई लक्ष्मण हजारे हिने दिलेली तक्रार दाखल केली होती. खुनाचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी पोलिसांचे वेगवेगळे पथक तयार करून तपास सुरू केला. प्राप्त झालेल्या माहितीनुसार सदरील खून किरण रोहिदास गायकवाड राहणार नारळा पैठण, विजय कचरू जाधव राहणार मिटमिटा छत्रपती संभाजीनगर यांनी केल्याची माहिती प्राप्त झाली. त्यामुळे या दोन्ही आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक केले. कबुली जबाब घेतला असता यामध्ये मयत अमोल हजारे याला दारूचे व्यसन असल्यामुळे त्रस्त झालेल्या आईने किरण गायकवाड याला वीस हजार रुपयाची सुपारी देऊन अजय याला कायमचं संपवून टाकण्याचे ठरविले. यासाठी आईने अठरा हजार रुपये दिले, राहिलेले दोन हजार रुपये नंतर देण्यात येतील असेही सांगितले. यामुळे आरोपी किरण गायकवाड यांनी आपल्या मदतीला विजय कचरू जाधव याला सोबत घेतले व संधी मिळताच अमोलला दारू पिण्याच्या बहाण्याने संत ज्ञानेश्वर उद्यानात नेऊन दोरीच्या साह्याने गळफास लावून खून केला व नाल्यात फेकून दिला. पैठण पोलिसांनी मुलाच्या आईसह तीन जणांना अटक केली असून सदरील आरोपीला न्यायालयाने एक दिवसीय पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सह पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पैठण पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, एकनाथ नागरगोजे, औदुंबर म्हस्के, सहाय्यक फौजदार Sudhir Ohol, police head constable Mahesh Mali, Rajesh Atole, Narendra Andhare Gaikwad Thokal, Manoj Vaidya Jiwade, महिला पोलीस कर्मचारी श्रीमती शिंदे, काळे, भराटे, चेके, चव्हाण, शेळके आदींनी विशेष असे प्रयत्न करून या झालेल्या खुनाचा छडा लावला. याबद्दल पैठण नगरीतून या सर्वांचे अभिनंदन होत आहे. Vijay Shivgaje, bureau report, पैठण छत्रपती संभाजीनगर यासारख्या आपल्या मोबाईलवर अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.